चला आता हा प्रश्न कसा सोडवायचा ते पाहूया. आपण आता काय पाहत आहोत? शेकडेवरील शाब्दिक उदाहरण. मग आता इकडे पहा, या वाक्याला मी गणितीय स्वरूपात लिहितो, जमेल का? बघा, कोणत्या संख्येचे, कोणती संख्या माहित आहे का? ती संख्या मला माहित नाही. त्या संख्येचे 30% हे काय आहेत? 1200 आहे. आता ती संख्या मला माहित आहे का? नाही. म्हणून समजा ती संख्या मी काय मानली? एक्स मानली. समजा ती संख्या मी काय मानली? एक्स मानली. काय मानली? एक्स. चालेल. ती संख्या काय मानली मी? एक्स. ती माहीतच नाही मला. तिच्या 30% 1200 आहेत म्हणून ती संख्या काय मानली मी? एक्स. लिहू का एक्स? ती संख्या कोणती? एक्स. कोणत्या संख्येचे, चे म्हणजे गुणिले, कोणती संख्या घेतली मी? एक्स. चे म्हणजे गुणिले 30% लिहितो हा, 30% हे या शब्दाचा अर्थ काय होतो आपल्या गणितीय भाषेत? बरोबरचं चिन्ह. हे म्हणजे काय? बरोबर 1200. आता पहा, एक्स गुणिले 30% म्हणजे 30 भागिले 100 बरोबर 1200. आता हे संख्या तिकडे नेऊया, बरोबर चिन्हाच्या पलीकडे. नेताना मात्र यांचं स्थान बदलतं, चिन्ह बदलतं. बघा आता मी एक्स बरोबर 1200. ओके, आता हे भागाकारातले 100, छेदातले 100 अंशात जातील आणि 30 कुठे येतील? अंशातले छेदात येतील. मग आता काटाकाटी होईल, अंशातला 1 0, छेदातला 1 0, 3 1 3, 3 चौक 12 आणि उरलेले 2 0 आणि इकडचे 400 गुणिले 10 म्हणजे 400 गुणिले 10 म्हणजेच किती हो? 4000. म्हणजे 4000च्या 30% किती होतात? 1200. कोणा कोणाला समजलंय हात वर करा. समजतंय? परत एकदा पहा, म्हणजे पुढचे प्रश्न तुम्हीच सोडवणार. पहा, कोणत्या संख्येचे 30% हे 1200 आहे? ती संख्या मला माहित आहे का? नाही. मी घेतली एक्स. कोणती संख्या घेतली? एक्स. चे म्हणलं की गुणिले 30% म्हणजे 30 भागिले 100. हे हा ही हे म्हणलं की बरोबरचं चिन्ह बरोबर 1200. एक्स बरोबर केलं तर 30 छेद 100 तिकडे गेलं तर काय होईल? 100 छेद 30 होईल. हे 30 छेद 100 बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेलं तर काय होईल? 100 छेद 30. 100 भागाकारातले गुणाकारात आणि 30 गुणाकारातले भागाकारात. मग 0 0 कट केलं, 3 1 3, 3 चौक 12, म्हणजे 400 गुणिले 10 म्हणजेच 4000. समजतं का? कोणाकोणाला समजलं हात वर करा. चला लिहून घ्या.
900 आलं. आलं का? गुड. पहा, कोणती संख्या माहित नाही आपल्याला, म्हणून ती मानली मी, समजा ती मानली एक्स मानली. समजा हे तुम्हाला समजण्यासाठी लिहितो मी. समजा ती संख्या एक्स मानली आपण, ती संख्या काय मानली? एक्स. 4 एक्स चे म्हणजे काय रे? गुणिले 35%, हे म्हणजे काय? बरोबरच चिन्ह 315. मग एक्स गुणिले 35% म्हणजे 35 भागिले 100 बरोबर 315. तर हे 35 छेद 100 तिकडे नेलं तर काय होईल? 100 छेद 35 होतील. म्हणजे एक्स बरोबर 315 गुणिले 100 छेद 35. 35 नम 315 होतात बघा 35च्या पाड्यामध्ये, है ना? 35 नम 9 5 45, हातचाली 4, 9 त्रिक 27 आणि 4 31. हा, 3 35च्या पट्टीत येतात ते. 35 एक 35, 35 नम 315 म्हणजे 9 गुणिले 100 900. 900च्या 35% 315 येतं. कोणाकोणा चालतं? चला, हा, समजला का प्रश्न? शाब्दिक उदाहरणाचा तिसरा प्रश्न असाच, फक्त थोडे शब्द बदलले, मात्र हेच शब्द आहे, म्हणजे प्रश्नाचं उत्तर त्याच पद्धतीने. कोणाकोणाला हा प्रश्न समजलाय? शाब्दिक उदाहरण आता वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना, मी एका प्रकारचे तीन तीन प्रश्न घेईन म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी. ठीक आहे, चला घेऊ पुढचा, घेऊ का? चला, फक्त शब्द बदलले थोडेसे, तुम्हाला ते लक्षात आलं पाहिजे, नेमकं तेच आहे. बघा घ्या, कोणत्या संख्येचा, लिहा तिसरा प्रश्न, कोणत्या संख्येचा शेकडा, शेकडा म्हणजे काय रे? टक्के. हा, शेकडा, कोणत्या संख्येचा शेकडा 7, शेकडा 7 म्हणजे याचा अर्थ काय तो 7%. हा, शेकडा 7 म्हणजे काय? 7%. शेकडा 7 म्हणजे, म्हणजे इथं हा शब्द आला बघा, म्हणजे 49 होय. आता बघा या म्हणजेचा अर्थ देखील काय होतो? बरोबर. हा, बरोबर. या म्हणजे या शब्दाचा बी आपल्या गणिती भाषेमध्ये काय समजायचं? बरोबरचं चिन्ह. हा, जमेल का? सोडवा. आपल्या गणितीय भाषेमध्ये शेकडा 7 म्हणजे याचा अर्थ होतो 7% आणि म्हणजे म्हणजे काय? बरोबर. हे, हा, ही, हे म्हणजे म्हणजे बरोबर. आणि चा, ची, चे म्हणजे काय रे? गुणिले.
700. किती आलं? बरोबर आलं 700. पहा, ती संख्या मला माहित नाही, ती संख्या काय घेतली रे मी? एक्स चा म्हणजे काय रे? गुणिले शेकडा 7 म्हणजे 7%, बरोबर म्हणजे म्हणजे काय? बरोबर 49, म्हणजे एक्स गुणिले 7% म्हणजे 7 भागिले 100 बरोबर 49. ओके, हे 700 100 तिकडे गेले गुणाकारात तिकडं, तर ते पलीकडे 100 भागाकारातले गुणाकारात आणि 7 गुणाकारातले भागाकारात, म्हणजे एक्स बरोबर 49 गुणिले 100 छेद 7, 7 1 7, 7 7 49, 7 गुणिले 100 700. कोणाकोणाचं आलं 700? समजलं का? शेकडा 7 लक्षात राहील का तुमच्या? शेकडा 7 म्हणजे 7%. ते प्रत्येक वेळेस 7% म्हणणार नाही, तर कधी कधी शेकडा शब्द पण वापरतात. जेव्हा शेकडा शब्द वापरला जातो तेव्हा टक्के हा शब्द वापरला जात नाही. शेकडा म्हणजे 100 अशी प्रमाण. 80. व्हेरी गुड, बरोबर आहे. आता बघा, कोणती संख्या माहित नाही म्हणून ती काय गृहीत धरली आपण? एक्स चा म्हणजे काय रे? गुणिले शेकडा 75 म्हणजे काय रे? 75%. 75% हा म्हणजे काय रे? बरोबर किती? 60. मग आता एक्स गुणिले 75% म्हणजे 75 भागिले 100 बरोबर 60. मग हे संख्या संख्या एका बाजूला नेऊया. एक्स बरोबर 60 गुणिले हे छेदातले 100 अंशात आणि अंशातले 75 छेदामध्ये. कोण्या संख्येने भाग बसल? 25 ने द्या ना, 15 द्या, 25 ने द्या. 25 त्रिक 75, 25 चौक 100, 3 1 3, 3 2 6, म्हणजेच 20 गुणिले 4, 20 चौक 80. 80च्या 75% जर आपण काढलं तर ते किती येतं? 60 येतं. समजला का हा प्रकार? हा, म्हणजे एखाद्या संख्येच्या एवढे टक्के एवढे आहे असं जर म्हणलं तर या पद्धतीने सोडवा. ठीक आहे. आता शाब्दिकच उदाहरण घ्यायचंय पण वेगळ्या प्रकारचं. ठीक आहे. आता हे चार प्रश्न एका प्रकारचे होते आपल्याला शेकडेवारीवरचे शाब्दिक उदाहरण. आता क्रमांक एकच द्यायचा परत, हा वेगळा टाईप, पुढचा तुम्हीच करता. ठीक आहे. इकडे बघा, या दिलेल्या वाक्याला मी गणिती भाषेत मांडू. हा, या दिलेल्या प्रश्नाला मी गणितीय स्वरूपामध्ये मांडतो. ठीक आहे. हे वाक्यात दिलं शब्दामध्ये, याला गणितीय स्वरूपात मांडतो. ठीक आहे. आता पहा, तुम्हाला मापन धडा झालेला आहे, ग्रॅम किलोग्रॅम समजतं. ठीक आहे. इकडे पहा, 200 ग्रॅम म्हणजे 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 काय रे? बरोबरच चिन्ह. हा ही म्हणजे बरोबर. 2 किलोग्रॅमच्या च्या म्हणजे गुणिले किती म्हणलं की एक्स, टक्के म्हणजे भागिले 100. ठीक आहे, लिहू मग आता बघा. 200 ग्रॅम बरोबर म्हणजे म्हणजे काय? बरोबर 2 किलोग्रॅमच्या, 2 किलोग्रॅमच्या म्हणजे गुणिले किती माहित नाही एक्स, टक्के म्हणजे भागिले 100. कोणाला काही अडचण? हा, आता मात्र महत्वाची गोष्ट, इथपर्यंत कोणा कोणाला समजलंय पहा. 200 ग्रॅम म्हणजे म्हणजे बरोबर 2 किलोग्रॅम जशाला तसे, च्या म्हणजे गुणिले किती माहित नाही म्हणून एक्स, टक्के म्हणजे भागिले 100. एवढं कळालं? आता मला सांगा, याचं कॅल्क्युलेशन होऊ शकत नाही, कारण एक ग्रॅम मध्ये आणि एक किलोग्रॅम मध्ये आहे. जमतं का? नाही जमत. मग 2 किलोग्रॅमला ग्रॅम मध्ये आणावं लागेल. आता मला सांगा, 1 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? 1000 ग्रॅम. 1 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? 1000 ग्रॅम. मग 2 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? 2000 ग्रॅम. या 2 किलोग्रॅमला ग्रॅम मध्ये आणतो. पहा आता, हे 200 ग्रॅम ऍज it is बरोबर 2 किलोग्रॅमला ग्रॅम मध्ये आणतो, 2000 ग्रॅम गुणिले एक्स छेद 100. मला ती एक्स ची किंमत काढायची, किती टक्के म्हणते ते, एक्स ची व्हॅल्यू काढायची. आता हे आलं की नाही एका एककामध्ये? मग आता आपण कॅल्क्युलेशन करू शकतो. 200 बरोबर 2000 गुणिले एक्स छेद 100. आता ह्या सगळ्या संख्या इकडे आणूया, सगळ्या संख्या इकडे आणू. छेदातले 100 इकडे आणले तर कशात जातील? गुणाकारात जातील. म्हणजे 200 गुणिले 100 आणि हे गुणाकारातले 2000 कशात येतील? भागाकार. 2000 बरोबर काय? एक्स. आता बघा, 0 0 काटाकाटी करा. अंशातले 2, छेदातले 2, परत अंशातला 1, छेदातला 1, बे एक बे, बे दाही 20, म्हणजेच एक्स बरोबर 10. म्हणजेच किती टक्के म्हणते म्हणून 10%. 200 ग्रॅम हे 2000 2 किलोग्रॅमच्या किती टक्के आहे? 10%. कोणा कोणाला समजलं? हात वर करा. समजलं का? ते 200 ग्रॅम हे 2 किलोग्रॅमच्या किती टक्के आहे किंवा किती टक्के म्हणलं त्यांनी, है ना? 200 ग्रॅम हे कोणाच्या? 2 किलोग्रॅमच्या. एक एकक 200 ग्रॅम मध्ये दिलं आणि एक एकक किलोग्रॅम मध्ये दिलं, दोघाला एका एककामध्ये आणा. 200 ग्रॅम आहे, 2 किलोग्रॅमला काय करा? ग्रॅम मध्ये आणा. 2 किलोग्रॅमला ग्रॅम मध्ये हो किती होईल? 2000 ग्रॅम. मग आता ह्या दिलेल्या वाक्याला मी गणितीय स्वरूपामध्ये मांडतो. 200 ग्रॅम जशाला तसे, म्हणजे हा म्हणजे बरोबरच चिन्ह, 2 किलोग्रॅम जशाला तसे घेतलं मी, गुणिले च्या म्हणजे काय? गुणिले. 2 किलोग्रॅमच्या, च्या म्हणजे की गुणिले, किती टक्के माहित नाही म्हणून किती एक्स घेतलं, टक्के म्हणजे भागिले 100. आता मी या 2 किलोग्रॅमला ग्रॅम मध्ये आणतो, कारण मला कॅल्क्युलेशन करता येणार नाही. हे एक वेगळ्या एककात आणि एक वेगळ्या एककात जमत नाही, एका एककामध्ये आणावं लागतं. एक तर या ग्रॅमला किलोग्रॅम मध्ये आणा किंवा किलोग्रॅमला ग्रॅम मध्ये आणा. पण 200 ग्रॅमच्या म्हणलं म्हणून ग्रॅम मध्ये आणलं त्याला, तर ते किती आलं? 2000 ग्रॅम. मग 200 बरोबर 2000 गुणिले एक्स छेद 100. आता या संख्या एका बाजूला न्या, एक्स ला एका बाजूला ठेवा. आता हे भागाकारातले छेदातले 100 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले तर गुणाकारात म्हणजे अंशात जातील, आणि 2000 गुणाकारातले म्हणजे अंशातले भागाकारात येतील. अंशातले 2 शून्य, छेदातले 2 शून्य, परत 200 मधला 1 शून्य आणि 20 मधला 1 शून्य कट केला, बे एक बे, बे दाही 20, म्हणजे एक्स ची किंमत किती आली? 10. आणि किती टक्के म्हणलं म्हणून उत्तराला चिन्ह कशाचं? टक्क्याचं, 10%. समजलं का? पुढचा प्रश्न सोडवता येईल बघा, प्रयत्न करू. चला घ्या, पण एका एककामध्ये आणावं लागेल तुम्हाला. चला पुढचा घेऊ प्रश्न, तो चालेल का आता? तुम्हाला समजलं पाहिजे. हा, इथं बघा, 250 ग्रॅम हे 5 किलोग्रॅम, 5 किलोग्रॅम म्हणजे ग्रॅम मध्ये करा 5000 ग्रॅम, कारण हे बी ग्रॅम मध्ये आहे तर हे किलोग्रॅम मध्ये ठेवता येणार नाही. च्या किती टक्के आहे असं विचारलंय. ठीक आहे, मग आता पहा 250 ग्रॅम लिहित नाही मी आता, हे म्हणजे काय? बरोबर 5 किलोग्रॅम म्हणजे किती? 5000 ग्रॅम. च्या म्हणजे गुणिले किती म्हणलं की एक्स, टक्के म्हणजे भागिले 100. ठीक आहे, आता तुम्ही इथं काटाकाटी बी करू शकता, इकडे बी काटाकाटी करू शकता किंवा इकडे आणून केलं तरी चालेल. आता मला सांगा, हे 250 जशाला तसे, हे छेदातले 100 कुठे येतील? गुणाकारात, आणि हे अंशातले 5000 भागाकारात जातील, बरोबर किती? एक्स. मग अंशातले 2 शून्य, छेदातले 2 शून्य, अंशातला 1 छेदातला 1, 5 1 5, 5 5 25, म्हणजे एक्स बरोबर किती टक्के? 5%. एवढेच स्टेप पण. चला कोणा कोणा चालतं? चला इकडे पहा, इकडे पहा, इकडे लक्ष द्या. कोण खाली पाहत आहे रे? श्रेयस गिराम आलतं का उत्तर? इकडे पहा, इकडे पाय बाई, ए बाई पहा, 75 पैसे दिले तिथं आणि इथं दिले 5 रुपये.
है ना? आता या रुपयाला पैशात बदलावं लागेल आपल्याला, कारण एका एककामध्ये आणू. तुम्हाला माहित आहे की 1 रुपया म्हणजे किती पैसे? 100 पैसे. माहित आहे ना तुम्हाला? म्हणजे रुपयाचं रूपांतर जर पैशात करायचं तर गुणिले 100 करायचं. रुपयाचं रूपांतर पैशात करायचं तर गुणिले काय करायचं? 100. आणि पैशाचं रूपांतर रुपयात करायचं तर भागिले 100 करायचं. लक्षात ठेवा. ठीक आहे. मग आता मला 5 रुपयाचं पैशात करायचं म्हणजे 5 गुणिले किती करू? 100. म्हणजे किती पैसे होतील? 500 पैसे. 500 पैसे. आता गणितीय भाषेत मांडतो. 75 पैसे हे म्हणजे काय? बरोबर 5 रुपये म्हणजे 500 पैसे. 500 पैसे च्या शेकडा किती? किती म्हणलं की एक्स, आणि शेकडा म्हणजे भागिले 100. आता हे सगळ्या संख्या इकडे आणा. 75 भागाकारातले म्हणजे छेदातले 100 अंशात आणि अंशातले 500 छेदात, बरोबर एक्स. हे 2 शून्य अंशातले, 2 शून्य छेदातले. 5 1 5, 5 1 5, उरले किती? 2. 5 5 25, म्हणजे शेकडा 15 म्हणजेच 15%. काय आपण बरोबरचं चिन्ह असं समजतो आपण. 50 रुपये. आता हे रुपये मध्ये ठेवावं लागेल का? नाही, पैशात रूपांतरित करावं लागेल, कारण पैशामध्ये संबंध. 50 रुपये म्हणजे किती पैसे वाढ? 5000 पैसे. 5000 पैसे. कारण रुपयाचं रूपांतर करायचं तर पैशामध्ये तो गुणिले काय करावं लागतं? 100 करावं लागतं. आणि 50 गुणिले 100 म्हणजेच काय झालं? 5000 पैसे. किती टक्के? किती माहित नाही, आणि टक्के म्हणजे भागिले 100. ठीक आहे. एक 500 म्हणजे बरोबर 50 रुपयाच्या ऐवजी 5000, च्या म्हणजे गुणिले किती टक्के माहित नाही म्हणजे एक्स 100. आता हे संख्या एका बाजूला आलं 500, हे छेदातले 100 गुणाकारात आणि अंशातले 5000 गुणाकारातले भागाकारात. आता 0 कट करा, अंशातले 2 छेदातले 2, अंशातला 1 छेदातला 1, 5 1 5, 5 10 50. एक लक्षात घ्या, टक्केवारीवरील हे टक्केवारी म्हणा, शेकडेवारी म्हणा, शतमान, कोणताही शब्द वापरला जातो किंवा शेकडा, तर ते लक्षात ठेवायचं आपण. ठीक आहे. शेकडेवारी, टक्केवारी, शतमान, पर्सेंटेज इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात. याचा अर्थ असा होतो की एखाद्या संख्येचं 100शी असलेलं प्रमाण यालाच आपण काय म्हणतो? शेकडेवारी, टक्केवारी, शतमान असं म्हटलं जातं. शेवटचा प्रश्न घ्या या प्रकारावरचा, शाब्दिक उदाहरण जे की तुम्हीच सोडवायचंय. घ्या, सोडवा तुम्ही, घ्या. 35 पैसे हे किती प्रश्न आहे? 35. प्रश्न वाच.
हा, 35 पैसे हे 7 रुपयाच्या, हे पैसे हे रुपये आपल्याला एका एककामध्ये करावं लागते. 7 रुपये म्हणजे किती पैसे? 700 पैसे, बरोबर आहे ना? शेकडा म्हणजे काय? 100शी असलेलं प्रमाण है ना, शेकडा म्हणजे टक्केवारी. ठीक आहे, मग आता लिहू गणिती भाषेत 35 हे म्हणजे काय आपल्या गणिती भाषेत बरोबरचं चिन्ह. 7 रुपये म्हणजे किती? 700 पैसे. च्या म्हणजे गुणाकार आपल्या गणितीच्या भाषेत गुणिले. शेकडा किती, किती म्हणजे एक्स आणि शेकडा म्हणजे भागिले. तर संख्या एका बाजूला आणू 35 हे भागाकारातले 100, छेदातले 100 अंशात आणि अंशातले 700 छेदात. पक्षांतर करताना त्याचं स्थान बदलतं, चिन्ह बदलतं. एक्स. मग आता बघा, अंशातले 2 0, छेदातले 2 0, 7 1 7, 7 5 35, 5 गुणिले 1 म्हणजे 5. एक्स बरोबर किती टक्के आलं? म्हणजे यावरून आपण म्हणू शकतो की 35 पैसे 7 रुपयाच्या किती टक्के आहे? 5% आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं शेकडेवारीवरील हे शाब्दिक उदाहरण आपण पाहिलेले आहेत.